शिर्डी लोकसभेमध्ये माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पुन्हा एकदा आपलं विजय संपादन केलेलं आहे आणि अ, या अटीतटीच्या लढतीत तब्बल पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. स- आपल्यासोबत स्वतः भाऊसाहेब वाकचौरे आहेत. अ, कसं बघताय या विजयाकडे आणि अ, कुणाला या विजयाचं श्रेय तुम्ही द्याल?
खरं म्हणजे या या स- विजयाचं श्रेय सर्व महाविकास आघाडीचे नेतेगण असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब थोरात असतील, आदरणीय शंकरराव गडाख असतील, आमच्या सर्व आमचे जिल्हा अ, अध्यक्ष ना खेवरे असतील किंवा संदीप अ, वरपे असतील किंवा सर्वच काँग्रेस पक्षाचे सर्व जे आमच्या घटक पक्षाचे सगळे नेते मंडळी असतील आणि सर्व आमच्या शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेस पक्षाचे, घटक पक्षाचे सगळेच नेते मंडळी, सर्वच कार्यकर्ते आणि सर्व मतदार यांनाच त्याचं मी श्रेय देईल.
अ, दुसऱ्या बाजूला तुमच्या विरोधामध्ये मुख्यमंत्र्यांपासून तर अनेक मंत्री अ, या मतदारसंघामध्ये आले होते, मात्र तुम्ही म्हणायचं की ही अ, निवडणूक जी आहे ती जनतेने हातात घेतली, आज त्याचा प्रत्यय आलाय?
निश्चितपणानं प्रत्येक याच अर्थानं आलं की जनतेला या मतदारसंघामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जो प्रभाव टाकण्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयोग झाले, प्रयत्न झाले, परंतु जनता त्याला वधली नाही, त्याला जनता त्या बाजूला वळाली नाही. जनतेनं सर्व अव्हेरलेलं आहे हे या निकालावरून दिसत आहे.
मध्यंतरी तुम्ही उद्धव ठाकरेंना सोडून देखील गेला होता, मात्र पुन्हा त्यांनी तुम्हाला स्वीकारला आणि तुमच्यावर विश्वास दाखवलाय. काय त्या भावना आज व्यक्त कराल?
नाही, निश्चितपणानं मी दोन हजार नऊ ते चौदा आदरणीय उद्धव साहेबांमुळेच खासदार झालो होतो. माझी ती आयुष्यामधली मोठी चूक झालेली आहे, ती रेक्टिफाय झालेली आहे, दुरुस्त झालेली आहे. आणि गेली दहा वर्ष ज्या पद्धतीनं हा मतदारसंघ मागं गेलेला आहे तो परत पूर्ववत विकासाच्या दृष्टीनं परत आणायचा प्रयत्न माझा कसोशीनं राहणार आहे आणि तो मी करणार आहे.
निश्चित बघितलं तर अ, म- अ, मागच्या दहा वर्षात मतदारसंघ जो मागे गेलाय तो पुन्हा विकसनशील करण्याचा प्रयत्न आहे आणि उद्धव ठाकरेंनी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जो विश्वास दाखवलाय त्याबद्दल भाऊसाहेब वाकचौरे यांनी सर्वच नेत्यांचे आभार मानलेत. Sachin Bansode, Saam T V news, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.